तयारी 12वी परीक्षेची या विद्यार्थीविशेष शैक्षणिक व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तयारी 12वी परीक्षेची या विद्यार्थीविशेष शैक्षणिक व्हिडिओमध्ये इयत्ता 12वी विषय भूगोलमधील प्रकरण क्रमांक 4 प्राथमिक आर्थिक क्रिया या प्रकरणामधील काही महत्त्वाचे नकाशाभराचे प्रश्न आपण आज अभ्यासणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेटच्या स्वरूपात पाहायला मिळतील. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ, तो म्हणजे इयत्ता 12वी विषय भूगोलमधील प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 4 नकाशा भरा यावर आधारित 6 मार्काचा प्रश्न. या प्रश्नामधील जे काही महत्त्वाचे प्रश्न प्रकरण क्रमांक 4 प्राथमिक आर्थिक क्रिया यातील काही महत्त्वाचे प्रश्न आज आपण तुमच्यासाठी घेणार आहोत आणि नकाशा भरा, प्रत्यक्ष नकाशा कसा भरायचा याचंही मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. प्राथमिक आर्थिक क्रियामधील काही महत्त्वाचे नकाशा भराचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी सूची दिसते. या सूचीमध्ये पहिला क्रमांक आपल्याला दिसतोय तो म्हणजे डॉगर बॅक मत्स्य क्षेत्र. मार्च 24 आणि ऑक्टोबर 23 या 2 वर्षी आलेला हा महत्त्वाचा प्रश्न सूचीमध्ये आपल्याला दिसतोय. चला आपण आता नकाशामध्ये हा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. या ठिकाणी आपल्याला हा जगाचा नकाशा दिसतोय. या जगाच्या नकाशामध्ये जर पाहिलं तर आपल्याला सर्वप्रथम डॉगर बॅक मत्स्य क्षेत्र दाखवण्यासाठी युरोप या खंडाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला हा युरोप खंड दिसतोय. या युरोप खंडामध्ये जर पाहिलं तर आपल्याला किनाऱ्यावरती या ठिकाणी आपल्याला नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे किनाऱ्यावरती जगप्रसिद्ध डॉगर बॅक मत्स्य क्षेत्र पाहायला मिळतंय. 2 वेळा आलेला हा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. चला आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येऊया. आपल्याला इंडेक्समध्ये जे आहे तो दिसतोय तो म्हणजे आशिया खंडातील वनकटाई क्षेत्र. हा दुसरा क्रमांकाचा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आपण घेऊया, तो म्हणजे आशिया खंडातील वनकटाई क्षेत्र. तर चला नकाशाकडे परत एकदा जाऊया. नकाशामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतोय की सर्वप्रथम आपण आशिया खंडाकडे झूम करून येऊया, म्हणजे आपल्याला ते वनकटाईचं क्षेत्र पाहायला मिळेल, तुम्हाला कसं दाखवायचं त्याचं मार्गदर्शन मिळेल. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय आशिया खंडातील काही देश असे आहेत की ते वनकटाईचे क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहेत. यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की चीनचा काही भाग आहे, रशियाचा काही भाग आहे, जपानचा काही भाग आहे. सांकेतिक चिन्ह वर्तुळाने जे दाखवलेलं आहे, जर थोडासा फिकट पिवळ्या रंगासारखा जो कलर आहे वर्तुळाने दाखवलेला आपल्याला भाग जो आहे तो दिसतोय की आशिया खंडातील वनकटाईचे क्षेत्र. हा झाला दुसरा क्रमांक. आता आपण परत एकदा या सूची इंडेक्सकडे येऊया. जो तिसरा क्रमांक पाहायचा आहे तो म्हणजे ऑस्ट्रेलियातील पशुपालन क्षेत्र. आपल्याला या ठिकाणी दिसतोय की ऑस्ट्रेलिया खंडातील पशुपालन क्षेत्र आपल्याला पाहायचंय. तर चला आपण परत एकदा नकाशाकडे येऊया आणि नकाशामध्ये ऑस्ट्रेलियामधील पशुपालन क्षेत्र कोणतं आहे ते पाहूया. हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाकडे जाऊया. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय ऑस्ट्रेलिया खंड आणि याच ऑस्ट्रेलिया खंडामध्ये जो थोडासा विटकरी रंगाने दाखवलेला जो भाग आहे ऑस्ट्रेलिया खंडातला तो म्हणजे पशुपालन क्षेत्र. हा तिसरा क्रमांक आपल्याला परीक्षेसाठी महत्वाचा घटक म्हणून हा ऑस्ट्रेलिया खंडामध्ये दाखवता येईल. यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया. आता चौथा क्रमांक तो म्हणजे युरोप खंडातील शेतीखालील क्षेत्र. आपल्याला युरोप खंडामधील जे शेतीखालील क्षेत्र आहे ते विचारलेलं आहे. तर चला आपण परत एकदा नकाशाकडे येऊया. नकाशाकडे आपल्याला गेले की आपल्याला दिसतंय की युरोप खंडामध्ये आपल्याला परत एकदा जावं लागेल. युरोप खंड झूम केल्यानंतर दिसतोय की शेतीचं क्षेत्र दाखवायचंय ते पिवळ्या रंगाने, पिवळ्या कलरने आपल्याला दाखवलेलं दिसतंय की युरोप खंडामध्ये असलेले हे शेतीखालील क्षेत्र आहे. ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय की युरोप खंडामधील असलेलं हे शेतीखालील क्षेत्र. तर चला आपण आता थोडंसं अजून पुढे जाऊया, ते म्हणजे पाचव्या क्रमांकाकडे. इंडेक्समध्ये आपल्याला दिसतंय की अरबी समुद्रातील खाणकाम क्षेत्र आपल्याला विचारलेलं आहे. अरबी समुद्रातील खाणकाम क्षेत्र बॉम्बे हाय, मार्च 2023 ला आलेला हा प्रश्न आहे. तर चला परत एकदा आपण नकाशाकडे येऊया. नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की सर्वप्रथम आपल्याला अरबी समुद्र म्हणजे भारताच्या शेजारी असलेल्या अरबी समुद्राकडे आपण जाऊया. हे आहे, झूम केल्यानंतर दिसतोय की भारताच्या शेजारी अरबी समुद्र आणि अरबी समुद्रामध्ये असलेलं जे खाणकाम क्षेत्र आहे ते म्हणजे मुंबई आहे. हे आपल्याला दिसतंय की तो आपल्याला त्या पद्धतीने एक स्टार करून दाखवता येईल, लाल कलरच्या स्टारने तुम्हाला दाखवता येईल. तर चला आपण पुढे जाऊया थोडंसं क्रमांक 6 कडे, तो म्हणजे नैऋत्य अटलांटिक महासागरातील मत्स्य क्षेत्र आपल्याला विचारलेलं आहे, ते म्हणजे ग्रँड बॅक मत्स्य क्षेत्र.
नैऋत्य अटलांटिक मधील मासेमारीचे क्षेत्र. आपल्याला या ठिकाणी नकाशाकडे आपण जाऊया. नकाशामध्ये आपल्याला नैऋत्य अटलांटिक महासागराकडे जावं लागेल. अटलांटिक महासागर झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की अटलांटिक महासागरामध्ये नैऋत्य भाग जो अमेरिका खंडाच्या किनाऱ्यावर असलेला दिसतोय, उत्तर अमेरिका खंडाच्या किनाऱ्यावर. जे ग्रँड बॅक या नावाने ते मत्स्य क्षेत्र जगप्रसिद्ध मत्स्य क्षेत्र म्हणून ओळखलं जातंय. हे आहे ग्रँड बॅक. यानंतर क्रमांक आपण काही महत्वाचे की जे परीक्षेमध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून ज्याचा उल्लेख पुस्तकात झालेला आहे असे काही एक्स्ट्रा प्रश्न आपण घेत आहोत. त्यातला काही सातव्या क्रमांकाचा इंडेक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतोय ते म्हणजे सॅबल बॅक. हे देखील एक मत्स्य क्षेत्र आहे, सॅबल बॅक मत्स्य क्षेत्र. चला आपण नकाशाकडे परत एकदा येऊया. हा आहे जगाचा नकाशा. परत एकदा झूम करून पाहूया आपण की अटलांटिक महासागरामध्ये असलेला हा मत्स्य क्षेत्राचा भाग आपण पाहूया. आपल्याला अटलांटिक महासागर म्हणजे परत एकदा अमेरिकेच्या किनाऱ्यावर असलेला हा ग्रँड बॅकच्या खाली असलेला सॅबल बॅक हा मत्स्य क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया. आता आठव्या क्रमांकाकडे येऊया. इंडेक्समध्ये आपल्याला दिसतोय की आठवा क्रमांक जो आहे <clears throat> तो आहे जॉर्जस बॅक मत्स्य क्षेत्र. की जॉर्जस बॅक मत्स्य क्षेत्र आपण पाहूया. तर या ठिकाणी आपल्याला हा घटक दाखवण्यासाठी परत एकदा नकाशाकडे जावं लागेल. हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये जॉर्जस बॅक दाखवण्यासाठी परत एकदा आपल्याला अटलांटिक महासागर यामध्ये उत्तर अमेरिकेच्या किनाऱ्याकडे जावं लागेल. हा आहे, झूम केल्यानंतर तुम्हाला दिसतोय की सगळ्यात वर आहे ग्रँड बॅक, त्याच्यानंतर सॅबल बॅक आणि त्याच्यानंतर थोडंसं खाली आलं की जॉर्जस बॅक. हे अमेरिकेच्या किनाऱ्यावर अटलांटिक महासागर, उत्तर अटलांटिक महासागरामध्ये असलेले मत्स्य क्षेत्र आहेत की जिथं मासेमारी व्यवसाय चालतो. हे मासेमारीचे क्षेत्र. एकूण आपण या प्रकरणामधील 4 मासेमारीचे क्षेत्र घेतलेले आहेत. त्यामध्ये Dogger Bank, Grand Bank, Sable Bank आणि आत्ताचा पाहिलेला जॉर्जस बॅक असे आपण पाहिलेले. यानंतर थोडंसं पुढे जाऊया आपण. आता काही महत्वाचे पुस्तकात आणि नकाशात उल्लेख आलेला एक घटक आहे, तो म्हणजे ओखोत्स्क समुद्र. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हा समुद्र कुठं आहे तो आपण नकाशात पाहूया. क्रमांक 9चा तो म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी पॅसिफिक महासागरामध्ये जावं लागेल. रशियाच्या थोडंसं खाली आलं की आपल्याला तो दिसतोय, झूम केल्यानंतर दिसतोय ओखोत्स्क समुद्र, की जो आपल्याला निळ्या रंगाने, डार्क निळ्या रंगाने दाखवलेला जो भाग आहे तो आपल्याला नकाशात दिसतोय, तो म्हणजे ओखोत्स्क समुद्र. यानंतर पुढे थोडंसं जाऊया. 10वा क्रमांक तो म्हणजे कॅनडामधील सूचीपर्णी वनांचं क्षेत्र, की जिथं लाकूडतोड व्यवसायाचा विकास झालेला आहे. हा प्रश्न फरक स्पष्ट करासाठी सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तो घटक घेतलेला आहे की कॅनडामधील एक सूचीपर्णी वनांचं क्षेत्र. तर ते मध्ये पाहण्यासाठी आपण नकाशाकडे येऊया. नकाशाकडे आल्यानंतर आपल्याला परत एकदा उत्तर अमेरिका, त्यामधील कॅनडाकडे जाऊया. झूम केल्यानंतर दिसतोय की उत्तर अमेरिकेचा भाग, त्याच्यानंतर कॅनडाचा भाग आणि हिरव्या रंगाने दाखवलेला जो भाग दिसतोय आपल्याला तो म्हणजे उत्तर अमेरिकेमधील कॅनडामधील जे सूचीपर्णी वनांचं क्षेत्र आहे ते क्रमांक 10. यानंतर काही मळ्याच्या शेतीवर आधारित प्रश्न देखील आलेले आहेत आणि टिपसाठी जर प्रश्न आला तर तुम्ही त्या ठिकाणी एक नकाशा भरा हा टिपसाठी सुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला स्पेशल नकाशा भरा म्हणून सुद्धा मळ्याच्या शेतीवर आधारित काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, तेही आपण घेऊया. त्यामधील मळ्याची शेती केले जाणारे प्रदेश आपण घेतोय आणि स्पेसिफिक कशासाठी ते प्रसिद्ध आहेत ते पण आपण घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आहे, एकूण आपण बरेचसे घटक घेणार आहोत सूचीमध्ये किंवा इंडेक्समध्ये तुम्हाला दिसतंय, त्यामध्ये ब्राझील असेल की जे कॉफीसाठी जगप्रसिद्ध आहे मळ्याच्या शेतीमध्ये, भारत आणि चीन आहे की जे मळ्याच्या शेतीतले चहासाठी प्रसिद्ध आहे, तर रबरसाठी प्रसिद्ध असलेले मलेशिया आणि इंडोनेशिया असे आपण काही देश घेणार आहोत. तर चला नकाशाकडे आपण हे देश बघूया. मळ्याची शेती आणि कशासाठी प्रसिद्ध असलेले ते देश आहेत ते म्हणजे हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये पहिला क्रमांक आपण दाखवूया ब्राझील, मळ्याच्या शेतीतली कॉफी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला अग्रेसर असलेला देश तो म्हणजे ब्राझील. दक्षिण अमेरिका झूम केल्यानंतर दिसतोय हा दक्षिण अमेरिका, दक्षिण अमेरिकामधील असलेला ब्राझील आणि ब्राझीलमध्ये असलेला तो आपल्याला थोडासा डार्क जांभळ्या कलरने दाखवलेला हा भाग जो आहे तो म्हणजे ब्राझीलमधील कॉफी उत्पादनातील अग्रेसर देश मळ्याची शेती. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाकडे जाऊया तो म्हणजे भारत आणि चीन की जे चहाच्या उत्पादनात अग्रेसर आहे. मळ्याची शेती, चहा उत्पादन, भारत आणि चीन. नकाशामध्ये आपण झूम केल्यानंतर दिसतोय की भारत आणि भारताच्या शेजारी असलेला जो भाग आहे तो म्हणजे अगदी फिकट काळ्या कलरने आपण दाखवलेला हा भाग आहे तो म्हणजे भारत आणि चीन की मळ्याच्या शेतीमध्ये अग्रेसर असणारे पण चहा उत्पादनात अग्रेसर असणारे देश आहे. यानंतर मळ्याच्या शेतीचा अजून एक पुढचा घटक तो आपण पाहूया तो म्हणजे मलेशिया आणि इंडोनेशिया की जे रबर उत्पादनात अग्रेसर आहे. तुम्हाला स्पेशल घटक सुद्धा विचारला जाऊ शकतो की रबर उत्पादनात अग्रेसर देश दाखवा, तर त्या ठिकाणी आपल्याला हा घटक दाखवण्यासाठी आपल्याला मलेशिया आणि इंडोनेशियाकडे परत एकदा जावं लागेल. आपण एक घटक घेऊया, पहिला म्हणजे मलेशिया. नकाशामध्ये झूम केल्यानंतर दिसतोय की मलेशियाचा भाग फिकट पिंक कलरने दाखवलेला हा भाग आहे की मलेशियाचा भाग आपल्याला असलेला दिसून येते की जिथं मळ्याची शेती केली जाते आणि रबर उत्पादनात अग्रेसर देश आहे. यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला त्याच्याच शेजारी इंडोनेशिया पण दिसतोय की जो आपल्याला एक पोपटी कलरने दाखवलेला भाग आहे की जिथं मळ्याची शेती केली जाते. इंडोनेशिया मध्ये असलेला हा रबर उत्पादनामध्ये अग्रेसर असणारा देश आहे. या पद्धतीने मळ्याची शेती हा घटक विचारला तर तुम्हाला तो टिपसाठी म्हणून हा नकाशा वापरू शकता. स्पेशल घटक विचारला एक मार्काला नकाशा भरा तरीही तुम्ही हा घटक दाखवू शकता. आता यानंतर अजून थोडासा एक शेवटचा घटक मी घेतोय, तो म्हणजे जगातील प्रमुख गवताळ प्रदेश, याचाही उल्लेख या ठिकाणी आलेला आहे, तो गवताळ प्रदेश घेतोय. तर हा घटक घेत असताना मी एक नवीन नकाशा या ठिकाणी घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की ओव्हरलॅप काही घटक होत होते यासाठी, आणि गवताळ प्रदेश एक स्पेसिफिक घटक समजावा, टिपमध्ये जर विचारला तर त्याचा नकाशा काढता यावा पेन्सिलचा वापर करून, यासाठी सुद्धा हे तुम्हाला उपयोगीच आहे की जगातील प्रमुख गवताळ प्रदेश एक एक करून आपण पाहूया. त्यामध्ये पहिला क्रमांक आहे डाऊन्स. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की पहिला क्रमांक आहे तो म्हणजे डाऊन्स. आता डाऊन्स झाल्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया, तो म्हणजे दुसऱ्या क्रमांकाकडे, तो म्हणजे स्टेपीज. स्टेपीज रशियामध्ये असलेला, झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की रशियामध्ये असलेला हिरव्या कलरने दाखवलेला जो भाग आहे तो म्हणजे स्टेपीज गवताळ प्रदेश. यानंतर थोडंसं पुढे जाऊया, फेल्ड गवताळ प्रदेश. परत आपण एकदा आफ्रिका खंडाच्या खालच्या बाजूला आलं की आपल्याला दक्षिणेच्या बाजूला आलं आफ्रिका खंडाच्या की आपल्याला दिसतोय की फेल्ड गवताळ प्रदेश आफ्रिका खंडात असणारा हा गवताळ प्रदेश आहे. यानंतर थोडंसं पुढे जाऊया, तो म्हणजे सेव्हाना गवताळ प्रदेश. हा देखील आपल्याला या हिरव्या कलरने झूम केल्यानंतर दिसतोय की हिरव्या कलरने दाखवलेला हा भाग आहे, तर तो म्हणजे आता पाहिलेला की सेव्हाना गवताळ प्रदेश. आता आपण परत अजून थोडासा गवताळ प्रदेशाकडे जाऊया, तो म्हणजे पंपास गवताळ प्रदेश. हा पंपास गवताळ प्रदेश सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की हा आहे पंपास गवताळ प्रदेश, एक महत्वाचा गवताळ प्रदेश म्हणून ओळखला जातो. अजून काही महत्वाचे गवताळ प्रदेश सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यातलं एक आहे लिओनोस, तो देखील आपल्याला या ठिकाणी झूम केल्यानंतर दिसतोय. आणि शेवटचा राहिलेला तो म्हणजे प्रेरी गवताळ प्रदेश.
की जो आपल्याला पाहायला मिळतोय की तो या ठिकाणी झूम केल्यानंतर दिसतोय की प्रेअरी गवताळ प्रदेश. आपण आता गवताळ प्रदेशचा स्पेशल एक नकाशा घेतलेला आहे. टिपसाठी विचारलं तरी तुम्ही भरू शकता, स्पेशल एखादा घटक नकाशा भरासाठी विचारला तरी तुम्ही तो घटक सहजपणे नकाशामध्ये दाखवू शकता. या प्रकरणामधील संपूर्ण 12 घटक आपण घेतलेले आहेत की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत आणि संपूर्ण प्रकरणावर कव्हर केलेलं हे महत्वाचे नकाशा भराचे प्रश्न. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.